हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हेज पुलाव बघणार आहोत. अगदी घरातल्या साहित्यामध्ये रेस्टॉरंटसारखा व्हेज पुलाव घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय आपला व्हेज पुलाव किती छान असा सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये घरामध्ये अवेलेबल असल्या वस्तूमध्ये कशा पद्धतीने बनवायचं हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता इथे व्हेज पुलाव बनवण्यासाठी तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असेल त्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे. तर इथे मी आता बारीक कांदा कट करून घेते आहे, चिरून घेते आहे. त्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो स्वच्छ धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही वाटाणा, गाजर किंवा फरसबी काही तुम्ही तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी कांदा आता बारीक कट करून घेते आहे. तर सगळी प्रिपरेशन आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्हेज पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणीसाठी लागणार आहेत बिर्याणी तांदूळ. तर ते तांदूळ आपण अगोदरच करण्या अगोदर एक अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर इथे मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे शिमला मिरची, टोमॅटो हे सुद्धा मी बारीक कट करून घेणार आहे. तर शिमला मिरचीमधले हे बी वगैरे आपल्याला सगळं काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायचं आहे. तर आता इथे जे मी बिर्याणी तांदूळ आहेत तर ते इथे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. तर हे तुम्ही 5 ते 6 माणसांसाठी बिर्याणी बनवू शकता. तर इथे मी बिर्याणी तांदूळ हे स्वच्छ 2 पाण्याने धुतले आणि त्यानंतर मग मी एक अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तर हे बघा, अगदी तुम्ही 15 मिनटं भिजवले तरी चालेल. तर आता इथे मी सगळी प्रिपरेशन अगोदरच करून घेतली. तांदूळ भिजवून घेतला, त्यानंतर मग सगळ्या भाज्या चिरून घेतल्या आणि आलं लसूण पेस्ट आणि खडा मसाला लागणार आहे आपल्याला, गरम मसाला. तर इथे मी तमालपत्र 2 ते 3 काजू घेतलेले आहेत कट करून, दालचिनी आणि 4 लवंग, 4 मिरी आणि चक्रफूल व 1 मसाला वेलची घेतलेली आहे. तर त्यासाठी आता इथे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तर पाणी आपल्याला अंदाजेच ठेवायचं. अर्धा किलोसाठी पाणी मी 2 तांबे इथे पाणी ठेवलेलं आहे आणि या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. तर पाण्यामध्ये मी इथे 1 चमचा तेल घातलेलं आहे. तर तुम्ही हवं तर खडा मसालाही देखील तिथे यूज करू शकता. तर ऑलरेडी मी खडा मसाला पुलावामध्ये टाकणार आहे, त्यामुळे मी इथे टाकलेला नाही आहे. आणि इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता तुम्ही बघू शकताय पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला जे बिर्याणी तांदूळ भिजवलेले होते ते त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता हे तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि एक आपल्याला 70 ते 80% भात शिजवायचा आहे. प्रॉपर असा पूर्ण शिजवायचा नाही आहे. बिर्याणीसाठी कधी पण आपण बिर्याणी तांदूळ वापरायचा आणि तो तांदूळ आपल्याला 80% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडीशी कणी अशी राहिली पाहिजे, म्हणजे तो भात असा छान मोकळा पुलाव होतो. तर आता इथे अधूनमधून मी हलवत आहे आणि आपल्याला तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे 80% शिजवून घ्यायचा आहे आणि अधूनमधून हलवायचं आहे. तर आता इथे मी राईस शिजायला ठेवला आहे, उकळी आलेली आहे. अधूनमधून आपल्याला 2 ते 3 वेळा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा असा शिजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये पूर्ण 1 ते 2, 2 ते 3 वेळा हलवलेला आहे, म्हणजे खाली लागण्याची शक्यता नसते आणि एकसारखी चव लागते. तर आता इथे उकळी आलेली आहे पाण्याला आणि भात शिजवून घेतल्यानंतर तो स्ट्रेन करायचा आहे आपल्याला. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला राईस तयार झालेला आहे आणि शिजला की नाही आपल्याला एक थोडंसं एक कणी अशी दाबून बघायची आहे. तर आता तो 80% शिजलेला आहे आणि मी स्ट्रेन करणार आहे. तर आपल्याला अशी एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला जो शिजवलेला राईस आहे तो पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचा आहे, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी एका चाळणीमध्ये स्ट्रेन करायला ठेवला आहे. तर आता दुसरीकडे आपण एक मी इथे जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे मी 4 चमचे तेल घेतले आहे. नंतर मग तेलामध्ये आपण नंतर मग तेलामध्ये जिरी, तमालपत्र, मसाले टाकून आपण परतून घेणार आहोत. तर तेल तापल्यानंतर यामध्ये मी जिरी, 3 तमालपत्र टाकलेले आहे, 3 ते 4. त्यानंतर काजू आणि खडा मसाला जो गरम मसाला घेतलेला आहे तो थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर कांदा टोमॅटो आपण त्याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर आता कांदा आणि टोमॅटो मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. तर भाज्या आपल्याला सगळ्या अशा तेलामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी तेलामध्ये पूर्णपणे टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, तुम्ही हवं तर वटाणा, सोयाबीनसुद्धा तुम्ही भिजवून टाकू शकता यामध्ये. तर इथे आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या भाज्या ॲड करू शकता. तर आता मी ह्या भाज्या शिजवून घेते आणि त्यानंतर मग आपण मसाले ॲड करणार आहोत. तर भाज्या छान अशा परतून घ्यायच्यात आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे थोडीशी आणि ती पण आपल्याला छान अशी तेलात परतून घ्यायची. सुरुवातीला टाकलं तर काय होतं, आलं लसूण हे तेलामध्ये टाकल्यानंतर थोडंसं जळली जाते आणि चिकट अशी कढईला चिकटली जाते. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर, भाज्या परतून अर्धवट परतून झाल्यानंतरच आलं लसूण पेस्ट आपल्याला मिक्स करायची आहे, त्यामध्ये ॲड करायची आहे. तर आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर मग मी इथे थोडंसं किंचितसं हिंग पावडर टाकलेली आहे आणि सगळं ॲड केल्यानंतर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे उलातणीने आणि मिक्स करायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत छान भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर यामध्ये मी लाल तिखट, बेडगी मिरची थोडीशी टाकलेली आहे आणि लाल तिखट तर आणि हळद, इथे हळद वापरलेली नाही आहे मी व्हेज पुलाव बनवण्यासाठी. कोथिंबीर टाकलेली आहे, तर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर वगैरे टाकायची आहे. तुम्ही हवं तर इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. मी इथे हिरवी मिरची न टाकता मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. आणि आता आपल्याला जो राईस ट्रेन करून घेतलेला आहे तो आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत आणि आता आपण राईस मिक्स करून घेणार आहोत त्यामध्ये. तर व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये की राईस आपला पूर्ण अगदी व्यवस्थित मोकळा झालेला आहे आणि भाज्याही छान शिजलेल्या आहेत. तर मी आता व्यवस्थित सगळीकडनं मिक्स करून घेते आहे आणि नंतर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत, कारण आपण अगोदर थोडंसं मीठ टाकलं होतं राईसमध्ये. आता आपण वरतून थोडं मीठ टाकायचं आहे अंदाजे, म्हणजे एकसारखी चव लागते.
आणि मीठ टाकताना काळजीपूर्वक टाकायचं, कारण आपण जेव्हा भात जो राईस शिजवून घेतो बिर्याणीचा त्यावेळेला आपण थोडंसं मीठ टाकतो आणि त्यानंतर आपण इकडे भाज्या परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकतो. तर दोन्ही मिठांचा असा बॅलन्स झाला पाहिजे, नाहीतर मग खारट होऊ शकतं. त्यामुळे मीठ कमी कमीच टाकायचं सुरुवातीला. तर आता मी इथे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वरतून सर्वात शेवटी साजूक तूप सोडणार आहोत. तर साजूक तूप इथे मी साईडने असं सोडवून घेतलेलं आहे. म्हणजे खूप छान अशी भन्नाट रेस्टॉरंटपेक्षाही भारी अशी चव लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. घरच्या घरी असा व्हेज पुलाव बनवला तर सगळेच पोटभर खातील. तर आता आपला राईस तयार झालेला आहे आणि 1-2 मिनटं मी गॅसवर ठेवून गॅस ऑफ करणार आहे. तर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला त्यावर आणि आता मी गॅस ऑफ केलेला आहे. तर अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही खायला घेऊ शकता. तर इथे 15-20 मिनटं होऊन गेलेत. छान असा आपला राईस व्हेज पुलाव तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असा मोकळा झालेला आहे. तर मी काजू, त्यामध्ये गरम मसाला, खडा मसाला टाकलेला आहे. यामध्ये तुम्ही सोयाबीन वगैरे पण ॲड करू शकता.